संविधानिक मूल्यांना समर्पित सत्यशोधक समाज 151 वर्षपूर्ती, भारतीय प्रजासत्ताकाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आणि विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्र आयोजित 19वे अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलन दिनांक 21, 22, 23 फेब्रुवारी 2025 रोजी आमखास मैदान, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद येथे आयोजन करण्यात आले आहे. सदरच्या या संमेलनाबाबत आज गुरुवारी नांदेड शहरातील हॉटेल विसावा येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेला संबोधित करताना संमेलनाचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट के. ई. हरिदास यांनी या संमेलनासंदर्भात आपल्या प्रतिक्रियेद्वारे आज दुपारी 1 वाजताच्या दरम्यान सविस्तर माहिती दिली आहे.
मी ॲडव्होकेट के. ई. हरिदास या विद्रोही साहित्य संमेलनाच्या संयोजकांच्या वतीने हे जाहीर करतो आहे की या वर्षीचं 19वं अधिवेशन हे संभाजीनगर, औरंगाबाद इथल्या आमखास मैदान, जे ऐतिहासिक मैदान आहे, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन संस्था आहे, अशा ठिकाणी भव्य प्रमाणामध्ये आयोजित करण्यात येत आहे. 1-1.5 लाखाच्या चौरस फुटामध्ये हा कार्यक्रम आयोजित होतो आहे. हा 3 दिवसाचा असला तरी त्याची सुरुवात 21 तारखेला रात्री नाटक शिवाजी अंडरग्राऊंड इन भीम मोहल्ला या नाटकाने सुरुवात त्याची होते आहे आणि त्यामध्ये जे काही बाहेरगावचे कलावंत, लेखक, साहित्यिक यांचं सगळ्यांचं स्वागत करून सकाळी 22 तारखेला त्याचं रितसर उद्घाटन होत आहे. या संमेलनासाठी सर्वानुमते यवतमाळचे प्रख्यात लेखक आणि भाष्यकार सांस्कृतिक चळवळीचे हे डॉक्टर अशोक राणा यांचा संमेलनाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे आणि त्याचे उद्घाटक म्हणून हिंदी साहित्यिक आणि भाष्यकार, या चळवळीचे दलित साहित्याचे मोठे भाष्यकार ज्येष्ठ हे कंवल भारती यांचं नाव निश्चित झालेलं आहे. या भरगच्च कार्यक्रमामध्ये सकाळचा उद्घाटनाचा समारोह झाल्यानंतर एक परिसंवादाचं सत्र होईल आणि त्याच्यानंतर दुपारी दोन सत्र होत आहेत आणि त्यानंतर रात्री 3-4 तासाचे विविध अंगाने, कारण केवळ गाणी आणि असा कार्यक्रम नाही तर एक पात्री कार्यक्रम आहे, प्रहसन नाट्य आहे आणि महिलांचे कलागुणाचे कार्यक्रम आहेत. त्याचं सगळ्यांची योजना झालेली आहे आणि ती येत्या 2 दिवसामध्ये नावानिशी निश्चित करून त्यांना जाहीररित्या आपण कळवणार आहोत. शेवटचा जो समारोप आहे 23 तारखेचा, त्यावेळी किमान 5000 लोक तुडुंब हे सभागृह भरलेलं आपल्याला दिसेल आणि या सगळ्यांच्या काही प्रमुख अतिथींच्या निवासाची सोयसुद्धा स्वतंत्ररित्या करणार. ही सगळी उत्स्फूर्त लोकसहभागातून आपण करतो आहोत. यामध्ये मुठभर धान्य आणि 1 रुपया विद्रोहीसाठी अशी एक मोहीम घेऊन जवळजवळ 10-20 ठिकाणी आम्ही बैठका घेतल्या आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद जाईल तिथे लाख लाख रुपयाची एकूण 100 रुपयापासून 1 रुपयापासून त्यांनी दिलेलं आहे योगदान. महिलांचा फार मोठा उत्स्फूर्त सहभाग आहे आणि युवकांचा सर्व महाविद्यालय आणि विद्यापीठातील NSSचे विद्यार्थी ज्यांची संख्या जवळजवळ 500-600 आहे हे सक्रिय सहभाग घेणार आहेत आणि ते स्वयंसेवक म्हणून सुद्धा काम करणार आहेत. तेव्हा या सगळ्या उपक्रमासाठी जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा, सहभाग घ्यावा आणि जाणीव जागृती आणि प्रबोधनाची ही एक दुर्मिळ संधी घ्यावी असं सगळ्यांना मी जाहीररित्या आवाहन करतो.
ओके.
सत्य की जय हो.
Okay sir.